नमस्कार, मी प्रतीक्षा कांबळे. News Star five मराठीमध्ये आपले स्वागत आहे. पाचचे ठळक बातमीपत्र.
माननीय श्री राजासाहेब माने यांच्या वाढदिवसानिमित्त सांज सोबती सेवालय वृद्धाश्रम पेठ येथे जीवनावश्यक वस्तूंचे वाटप. माननीय श्री राजासाहेब माने यांच्या वाढदिवसानिमित्त सांज सोबती सेवाश्रम पेठ येथील वृद्धाश्रमामध्ये जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करण्यात आले. पोटच्या गोळाने वाऱ्यावर सोडल्यावर खऱ्या अर्थाने आधार दिला तो सांज सोबती सेवालय वृद्धाश्रमने. इस्लामपूर येथे पोलीस पदाधिकारी असणाऱ्या माननीय चंद्रकांत कांबळे यांनी निस्वार्थ सुरू केलेल्या पेठ तालुका वाळवा येथील सांज सोबती सेवालय या वृद्धाश्रमामध्ये ज्येष्ठ पत्रकार व डिजिटल मीडिया संपादक, पत्रकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री राजासाहेब माने यांच्या वाढदिवसानिमित्त आज जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करत निराधार असणाऱ्या आजी आजोबांसोबत केक कापून वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यामुळे आश्रमातील आजी आजोबांच्या चेहऱ्यावर एक प्रकारे आनंद दिसून आला. यावेळी डिजिटल मीडिया संपादक, पत्रकार संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र राज्य संघटक डॉक्टर सुनील पाटील, सांगली जिल्हा अध्यक्ष माननीय दिलीप मोहिते, सांगली जिल्हा सचिव माननीय इलाही मुलाणी, सांगली जिल्हा संपर्क प्रमुख माननीय शीतल शेटे, वाळवा तालुका अध्यक्ष माननीय विशाल लोंढे, कार्याध्यक्ष माननीय हनुमंतराव पाटील, माजी सचिव माननीय राहुल टिंबे, खजिनदार तसेच News Star five Marathi मीडियाचे संपादक तथा ज्येष्ठ पत्रकार माननीय एकनाथ कांबळे सर, सदस्य माननीय मानसिंग मोरे, माननीय निलेश नेर्लेकर, माननीय अशोक शिंदे व News Star five Marathi media व दैनिक महासत्ताच्या प्रतिनिधी श्रीमती माननीय अनुसया चव्हाण मॅडम अशा प्रमुख मान्यवरांची उपस्थिती होती. या निमित्ताने आश्रमातील स्वच्छता, नीटनेटकेपणा व उत्तम सुविधा दिसून आली. मात्र आश्रमातील वृद्धांना वैद्यकीय सेवा पुरवण्यासाठी डॉक्टरांनी सहकार्य करण्याची विनंती आश्रमाचे मुख्य माननीय चंद्रकांत कांबळे सर यांनी केली आहे. डोंगरा इतके दुःख बाजूला सारून निराधार आजी आजोबांनी या कार्यक्रमात आनंदाने सहभाग घेतला होता. न्यूज प्रतिनिधी माननीय अनुसया चव्हाण.